चंदनजिऱ्यातील सिध्दिविनायक नगर येथे विद्युत खांब बनला धोकादायक. बबनराव थोरात यांच्या घरावर लोंबकळल्या विद्युत तारा. विद्युत खांबाला तणाव देण्याची नागरिकांची मागणी. जालना शहरातील चंदनजिरा भागातील सिध्दिविनायक नगर येथील बबनराव थोरात यांच्या बाजूला असलेला विद्युत खांब धोकादायक बनला असून त्यास तणाव नसल्यामुळे वादळी वाऱ्यामुळे हा विद्युत खांब मोठ्या प्रमाणात हलत असून एखाद्या वेळेस तो जमीनदोस्त होण्याची दाट शक्यता असल्याची भीती स्थानिक नागरिकांनी बोलून दाखवली. वादळी वाऱ्यामुळे विद्युत खांब झुकला किंवा जमीनदोस्त झाला तर नागरिकांच्या जीवितास धोका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अगोदरच महावितरणने उपाययोजना करून सदरील खांबाला तणाव द्यावा आणि बबनराव थोरात यांच्या घरावर लोंबकळत असलेल्या विद्युत तारा सरळ कराव्या अशी परिसरातील नागरिकांच्या वतीने मागणी होत आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांना यापूर्वी अनेकदा सूचना देऊन आणि प्रत्यक्ष जागेवर खांब दाखवूनही अद्यापपर्यंत काम न केल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
आमचा जो पोल आहे विद्युत महामंडळाचा, याचा जो समोरचा जे आपलं हे ताण आहे तो 6 महिने तुटेला आहे आणि याचे पूर्ण तार आमच्या पूर्ण घरावरती सगळ्याच्या टेकला आहेत. हा एक जर पोल तुटला तर पूर्ण गल्ली समस्या.
तुटला म्हणजे कसं कसं काय तुटून तो?
कसं काय म्हणजे वाऱ्या कावधानी पावसाने.
त्याला का हे नाही का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही त्याला.
तुम्ही त्यांना सांगितलं का कर्मचाऱ्यांना?
4 वेळेस निवेदन दिलं आम्ही त्यांना.
त्यांचं काय म्हणणं?
ते म्हणते बघू बघू म्हणते ते सगळे.
तुमची काय मागणी?
हं?
तुमची काय मागणी?
आमची मागणी आलं ताण द्यावा आणि परत हे जे तार आहेत विद्युत महामंडळाचे यांनी परत सगळे पुन्हा हे करून घ्यावे. पावसाळा दिवस आहेत.
काय नाव आपलं?
बबनराव थोरात.
एक सरकारी खंबा जो आहे लाईटचा, त्याचं ताण जो असतो ते तुटून गेलेला आहे. तर त्याला सपोर्ट काहीच नसल्यामुळे ते हवा आली की वारं ते सुटलं की पूर्ण हलतो. परत त्याच्यामुळे आमच्या पत्रावरती पडण्याचं धाके आणि लेकरं ते जवळ त्याच्या खेळतात आणि पावसाचं पाणी पूर्ण त्या नालीपासून तिथून जातं. त्याच्यामुळे त्याला आधार काहीच राहिला नाही. त्या खांब्याला माती पण राहिलेली नाहीये खाली.
तुमची मागणी काय?
आमची मागणी की त्याला सर्व व्यवस्थित करा. आम्ही आतापर्यंत 4 वेळेस अर्ज पाठवले त्यांना. एक वेळेस आले, बघून गेले, गाडी घेऊन येते, आता परत येतो म्हणे की गायब झाले.
त्यांचं म्हणणं काय?
ते म्हण तुम्ही तिथं येऊन कंप्लेंट करा. आता बाया एक निघाली तर सगळे निघत नाही ना.
काय नाव आपलं?
भारती बबनराव थोरात.